नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grant Government Medical College and Sir J J Group of Hospitals Mumbai या अंतर्गत नवीन एक ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणती पोस्ट असणार आहे, त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तसेच त्यासाठी एज लिमिट किती असणार आहे, त्यानंतर तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी फी किती लागणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आता आपण जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर ती ॲडव्हर्टाइजमेंट डिटेल आता बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जी जे समूह रुग्णालय मुंबई या अंतर्गत ही जी ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे, सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती पब्लिश झालेली आहे. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आता बघूयात की ही कॉन्ट्रॅक्ट भरती की परमनंट. अधिष्ठाता ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जे जे समूह रुग्णालय मुंबई यांच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत करिता थेट मुलाखतीद्वारे येथील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे कंत्राटी कामगार भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ही जी भरती असणार आहे तर ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहे आणि ती थेट मुलाखतीद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणजे तुम्हाला कोणती एक्झाम द्यावी लागणार नाही, फक्त मुलाखत द्यायची आहे आणि तुमचं सि-, त्यानंतर त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, म्हणजे काही कालावधीसाठीच ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर बघूयात पद कोणतं आहे, तर डा-, Data Entry Operator हे पोस्ट असणार आहे. यासाठी बघा कोण कोण इलिजिबल असणार आहे. कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार, ज्यांची डिग्री बी ए असू द्या, बी कॉम असू द्या, बी एस सी असू द्या किंवा E P T M T E G sorry B P M T E G पो डिग्री आहे तर ती जरी असेल त्यावरील उच्च शैक्षणिक अर्हता धारण केलेले उमेदवार सुद्धा यासाठी एलिजिबल असणार आहे. अजून काय लागणार आहे, M I C I T प्रमाणपत्र, तसेच मराठी टायपिंगचं तुम्हाला थर्टी शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंग जर तुमचं झालेलं असेल तर चाळीस शब्द प्रति मिनिट हे तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. म्हणजेच ग्रॅज्युएट विद्यार्थी M S C I T प्रमाणपत्र आणि टायपिंग सर्टिफिकेट हे जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन करू शकता. टोटल जागा आहेत सहा जागा असणार आहे. मॅक्सिमम वयोमर्यादा जी आहे तर ती असणार आहे अडोतीस वर्ष.
वयोमर्यादा तुम्हाला असणार आहे. यासाठी फिक्स दिलेला आहे, वेतन दिलेलं आहे दहा हजार रुपये प्रति महिना तुम्हाला वेतन मिळणार आहे. आता यासाठी बघा काही अटी शर्ती दिलेल्या आहे, त्याविषयी माहिती बघूयात. वरील नमूदप्रमाणे कामगारांच्या संख्येत कमी जास्त म्हणजे संख्या कमी करणे किंवा जास्त करणे हे अधिकार त्यांच्याकडेच असणार आहे. निव्वळ कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात असणार आहे. M S C I T प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे. त्यानंतर बघा जाहिरात रद्द करणे किंवा त्यामध्ये काही बदल करणे हे सर्व अधिकार संस्थेकडे असणार आहे. उमेदवारांनी निवडीच्या ठिकाणी स्वखर्चाने जायचं आहे. आता ही जी मुलाखत असणार आहे तर त्या वेळेस तुम्हाला स्वखर्चाने तेथे जायचं आहे. त्यानंतर बघा उमेदवारांनी मुलाखतीस येताना सर्व मूळ कागदपत्र त्यांच्या साक्षांकित केलेल्या प्रतीसह महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सर जी जी समूह रुग्णालय मुंबई येथे मुलाखत मुलाखतीसाठी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाशाल तेव्हा तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत राहू द्या आणि प्लस तुमचं झेरॉक्स सेट राहू द्या. म्हणजे जर डॉक्युमेंट त्यांना चेक करायचे असेल तर ते मूळ कागदपत्र आणि झेरॉक्स सेट हे कम्पेअर करून ते चेक करून देतील. त्यानंतर बघा सदर भरती प्रक्रियेअंतर्गत निर्माण होणाऱ्या बाबींवर मान्य संस्था प्रमुख यांनी घेतलेले निर्णय अंतिम राहणार आहे. त्यानंतर बघा एकशे वीस दिवसासाठी सुरुवातीला ही कॉन्ट्रॅक्ट भरती असणार आहे आणि त्यानंतर जर काम समाधानकारक असेल तर एक दिवस खंड धरून त्या पुढील तीनशे चौसष्ट दिवसा दिवसांसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे, म्हणजे पुढील डेट ही जी वाढणार आहे. त्यानंतर बघा जी शिफ्ट्समध्ये असणार आहे या तीन शिफ्ट्स दिलेल्या आहे. यामध्ये बघा कामाची जी वेळ असणार आहे सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुपारची जर शिफ्ट्स भेटली तर दोन ते दहा वाजेपर्यंत तुमची ती शिफ्ट्स असणार आहे आणि दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत, सकाळी आठ वाजेपर्यंत अशा तीन शिफ्ट्स दिलेल्या आहे. तर या तिन्ही शिफ्ट्सपैकी तुम्हाला कोणती पण एक शिफ्ट्स भेटू शकते. त्यानंतर बघा अर्ज विहित नमुन्यात सादर करावा. अर्ज कशा प्रकारे असला पाहिजे त्याची जो फॉर्मॅट आहे तर तो पण आपण बघणारच आहोत, पण सुरुवातीला अगोदर काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे बघूयात. ज्या पदासाठी अर्ज करीत आहे त्या पदाचे नाव टाकायचे आहे, पूर्ण पत्ता, दूरध्वनी, भ्रमणध्वनी, ईमेल I D, तसेच जन्मदिनांक, शालांत परीक्षा प्रमाणपत्रावरील जे आहे म्हणजे दहावीचं जे पासिंग सर्टिफिकेट असतं तर त्यावर आपल्याला डेट ऑफ बर्थ बघायला भेटते, तर ते सर्टिफिकेटवर जशी दिनांक असेल तशीच टाकायची आहे. शैक्षणिक अर्हता, कोर्स, कोठून उत्तीर्ण केलेत, त्या संस्थेचे अथवा विद्यापीठाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, गुण, टक्के, कामाचा अनुभव, पदनिहाय वर्ष, महिने, मोबदला किती मिळत होता, तसेच आदेशानुसार माहिती अर्जात नमूद करावी. अर्जासोबत पारपत्र आकाराचे दोन फोटो म्हणजे पासपोर्ट साईजचे दोन फोटो, काम झाले काम केलेल्याबद्दल अनुभव प्रमाणपत्राची प्रती म्हणजे झेरॉक्स, त्यावर सेल्फ अटेस्टेड सर्व डॉक्युमेंट द्यायचे आहे. जे झेरॉक्स देणार आहे त्याच्यावर मला स्वयंसाक्षांकित प्रती द्यायची आहे. यांसह भरलेला अर्ज थेट मुलाखतीकरता मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराने स्वतः महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना लेखा कक्ष सर जे.जे.समूह रुग्णालय मुंबई येथे उपस्थित तुम्हाला राहायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वरील सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अर्ज भरायचा आहे, डॉक्युमेंट्स द्यायचे आहे आणि ते थेट अगोदर अर्ज करायचा नाही, तर थेट ज्या दिवशी मुलाखत आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तेव्हाच तुमचा तिथे अर्ज सादर करायचा आहे. आता मुलाखतीची वेळ बघा, सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत तुमची आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मुलाखत असणार आहे. या ठिकाणी बघा मुलाखतीचं ठिकाण दिलेलं आहे. हा ॲड्रेस तुम्ही नोट करू शकता किंवा याची पी डी एफ मी देणारच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही याची पी डी एफ काढू शकता. आता त्यानंतर बघा फॉर्मॅट ऑफ ॲप्लिकेशन, अशा प्रकारे हा फॉर्मॅट असणार आहे. ही सर्व पी डी एफ जे आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही याची प्रिंट काढून घ्या व व्यवस्थित तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो लावायचे आहे. त्यानंतर बघा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आता वरती जर तुम्ही बघितलं या ठिकाणी तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जो आहे तर तो या ठिकाणी जो आहे तर तो तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचा आहे. त्यानंतर बघा अजून काय माहिती सांगितलेलं आहे, पोस्ट नेम टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं full name, date of birth टाकायचे आहे, परमनंट ॲड्रेस, करस्पॉन्डन्स ॲड्रेस, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मटेरियल स्टेटस, अनमॅरिड, मॅरिड काय असेल ते टाकायचं आहे, जेंडर मेल फिमेल जे असेल ते, तसेच ईमेल I D टाकायचा आहे आणि त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे तर ते येथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर मग बघा दहावीला नेम ऑफ the institute म्हणजेच पुणे विद्यापीठातून जर तुम्ही sorry Maharashtra state board secondary higher secondary ते तुम्ही इथे फिल करू शकता. पुणे बोर्डातून तुम्ही एक्झाम दिली असेल तर. तसेच बारावीचं, त्यानंतर ग्रॅज्युएशनचं कोणती युनिव्हर्सिटी होती त्या युनिव्हर्सिटीचं नाव, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर टाका माहिती, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर बघा या ठिकाणी इन्स्टिट्यूट म्हणजेच इथे स्कूलचं नाव सुद्धा, सुरुवातीला स्कूलचं नाव टाकायचं आहे तुमच्या ज्या स्कूलमध्ये कॉलेजमध्ये शिकलेला आहात. त्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटी या दुसऱ्या कॉलममध्ये फिल करायचं आहे. त्यानंतर पासिंग इयर कोणत्या वर्षी दोन हजार अकरा बारा जे असेल ते तुम्हाला इथे माहिती फिल करायची आहे. किती पर्सेंटेज पडले आणि क्लास कोणता भेटलेला, ए प्लस असेल किंवा ए असेल, बी असेल, जे काय असेल तर ते तुम्हाला इथे फिल करायचं आहे. M I C I T कोणते इन्स्टिट्यूट तर ते सर्टिफिकेटवर जे नाव असेल ते इथे फिल करा. त्यानंतर कोणत्या युनिव्हर्सिटी अंतर्गत किंवा इन्स्टिट्यूट अंतर्गत तर त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर पासिंग इयर इथे फिल करा आणि त्यानंतर पर्सेंटेज आणि क्लास. तसेच टायपिंग इंग्लिश मराठी दोन्हीपैकी कोणती जी झालेली असेल त्याविषयी तुम्हाला माहिती भरायची आहे. तर अशा प्रकारे तुमची एज्युकेशनची माहिती जी आहे तर ती फिल करायची आहे. त्यानंतर बघा एक्सपिरियन्स असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. असेल तर तुम्हाला इथे डिटेल तुम्ही फिल करू शकता, किती महिने एक्सपिरियन्स, किती मंथ्स, वर्ष, महिने, किती डेज यामध्ये तुम्हाला फिल करायचं आहे. यानंतर बघा हे कंपल्सरी नाही आहे पण असेल तर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर हे डिक्लेरेशन फॉर्म जो आहे तर तो भरून घ्यायचा आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. वाचून झाल्यानंतर डेट टाकायची आहे, प्लेस टाकायचा आहे आणि तुमची इथे सिग्नेचर करायची आहे. त्यानंतर मग त्यासोबत जे डॉक्युमेंट्स लागणार आहे ते डॉक्युमेंट्स व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि मुलाखतीला तुम्हाला आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा ते पाच या दरम्यान तुम्हाला इंटरव्ह्यू त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जे.जे.समूह रुग्णालय मुंबई या अंतर्गत जी भरती प्रक्रिया होणार आहे, कंत्राटी स्वरूपात जी होणार आहे, तर त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.